बघा, ही घटना जी आहे आज पोलिसांच्याच रिपोर्टमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे. ज्याप्रमाणे ठाकरे परिवाराला गुंतवण्याचा प्रयत्न भाजप करत होती, ते प्रकरण आता त्यांचं फसलेलं आहे. भाजप हा खोटारडा पक्ष आहे. या देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी यावेळेस होते, त्यांनी 21वी शताब्दीकडे हा देश नेला, या देशाच्या तरुण पिढीच्या हातात कॉम्प्युटर दिला, मोबाईल दिलं. अशा राजीव गांधींनाही सुद्धा बोफोर्स तोफच्या सौद्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्यांच्यावर आरोप लावण्यात आले होते. ते तर यांच्या सरकारमध्ये निर्दोष झाले. पण मूळ प्रश्न आहे की या पद्धतीचं जनतेचे प्रश्न डायव्हर्ट करून कुठल्याही राजकीय पक्षाच्या यांच्या विरोधात असलेल्या राजकीय पक्षाच्या त्या नेत्यांवर या पद्धतीच्या खोटे आरोप लावून त्याला बदनाम करायचं, पर्यायाने त्याच्या पक्षाला आणि त्याच्या विचाराला बदनाम करायचं, हे बीजेपीचं काम आहे. Aaditya Thackeray प्रकरणामध्ये ठाकरे परिवाराला जे बदनाम करण्याचं काम भाजपने केलं होतं ते कसं खोटं होतं, राजीव गांधीला जे खोटे आरोप केले होते कसं खोटं होतं, हेच आता त्याच्यातच स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून भाजप हा खोटारडा पक्ष आहे हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे.
ज्यांनी आरोप केले, वारंवार हे आरोप केले जात होते, त्यांनी आता माफी मागितली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हे माफीवीर आहेत, त्यामुळे माफीवीराच्या वंशजाकडून काय ह्या गोष्टी आहे. पण लोकशाहीमध्ये या पद्धतीच्या कोणावरही खोटे आरोप लावून त्याच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये त्याला उद्ध्वस्त करणं ही महाराष्ट्राची कधी परंपरा राहिली नाही. पण भाजपने हा गोरखधंदा हाती घेतलेला आहे. स्वतःचे घर काचाचे पण दुसऱ्याच्या घरावर गोटा मारायचा, ही जी प्रथा भाजपने चालू केलेली आहे त्यांनी आता तरी थांबवावं, हीच त्यांच्यासाठी खरी माफी राहणार.